नमस्कार, आज आपण तिळगुळाचे नेहमीपेक्षा थोड्या वेगळ्या पद्धतीने लाडू बनवणार आहोत. तेही 100% मऊ लुसलुशीत, तोंडात घालताच लोण्याप्रमाणे विरघळणारे, मस्त अशा वेगळ्या चवीचे आणि नेहमीपेक्षा जास्त tasty. तर चला मग असे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. यासाठी सुरुवातीला आपण तीळ भाजून घेऊया. इथं मी 1 कप पॉलिश तीळ घेतलेत. तुमच्याकडे जर गावरान तीळ असतील तर तेच वापरा, म्हणजे हे लाडू आणखीनच हेल्दी व tasty बनतील. तर यांना लो फ्लेमवर हलका रंग येईपर्यंत सतत असं चमचा फिरवत भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, याला खूप जास्त भाजलात तर मात्र हे करवट लागतात. हे पहा, यांना हलका रंग आलाय. असा हलका रंग आला की यांना काढून थंड होण्यासाठी प्लेटमध्ये पसरवून ठेवू. गरम तीळ दळल्यास त्यांना तेल सुटतं व ते चिपचिपीत होतात, म्हणून अगोदर तीळ थंड करून घ्यायचे आणि थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात 3 ते 4 मोठे चमचे तीळ टाकायचं व बाकीचे तीळ मी न वाटताच वापरणार आहे. यानंतर 1/4 कप भाजून साल काढलेले शेंगदाणे आणि छान फ्लेवरसाठी 3 ते 4 हिरवी वेलची सोलून यातील दाणे इथं घेतलेत. तुम्ही आवडीनुसार इथं जायफळ वापरलात तरी सुद्धा चालेल. हे पहा, यांना अगदी 5 ते 6 सेकंद एकदाच फिरवून असं जाडसर वाटून घ्यायचं आहे. असे शेंगदाण्याचे मोठे कण लाडूत खूप छान लागतात. आता पुढच्या प्रोसेससाठी त्याच पॅनमध्ये 1 चमचा तूप घेऊ. तूप मेल्ट होऊ लागलं की यात 30 मिली म्हणजेच 1/4 कपाच्या अर्ध दूध टाकून दुधाला उकळी येईपर्यंत चमचा फिरवून घेऊया. दुधाला उकळी आल्यावर यात 1/4 कप मिल्क पावडर टाकायचं. ही कृती स्लो गॅसवरच करायची आणि गाठी होऊ नयेत याची काळजी घेत एका हाताने सतत चमचा फिरवत मिल्क पावडर दुधात छान मिक्स करून घ्यायचं. तर लाडूत छान वेगळा फ्लेवर यावा व तसेच आतून लाडू मस्त मऊ खुसखुशीत होण्यासाठी असा थोडा इन्स्टंट खवा म्हणजेच मावा मी बनवत आहे. तुम्ही वाटल्यास रेडीमेड 30 ते 40 ग्राम खवा इथं वापरू शकता. तर 2 ते 3 मिनिटानंतर मावा पॅनचे कडे सोडू लागलाय, म्हणजेच की आपला इन्स्टंट खवा म्हणजेच मावा तयार झालाय. यानंतर यात किसलेला 1 कप गूळ टाकून माव्याबरोबर व्यवस्थित मिक्स करत मेल्ट करून घेऊया. तर गूळ असा मेल्ट होते वेळेस गॅसची फ्लेम मीडियम टू लो असावी. तुमचे लाडू बिघडू नयेत म्हणून इतकंच लक्षात ठेवा की तुम्ही तीळ जितके घ्याल त्याच प्रमाणात किसलेला गूळ वाटीत किंवा कपात दाबून भरून घ्यायचा. म्हणजे टोटल तिळाच्या पाव भाग शेंगदाणे ॲड केले तरीही परफेक्ट गोड लाडू बनतात. आणि हा मावा मात्र आवडीनुसार किंवा शेंगदाण्या इतका किंवा त्यापेक्षा कमी सुद्धा वापरू शकता.
तर गुळावर पहा असा फेस दिसू लागला की याला चेक वगैरे करायची काही गरज नाही. तर असा फेस आल्यावर यात दळून ठेवलेले शेंगदाणे व तीळ टाकायचे. सोबतच अख्खे भाजून ठेवलेले तीळ टाकून यांना स्लो गॅसवर व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. फक्त मिक्स करायचं आहे, शिजवायचं नाही. हे पहा तिळगुळ छान एकजीव झालेत. आता यांना हात लावता येईल इतपत थंड करायचं. हे मिश्रण जास्त थंड झालं तर लाडू व्यवस्थित वळता येत नाहीत, म्हणून मिश्रण कोमट असतानाच पटपट आवश्यकतेनुसार लहान मोठे गोळे घेऊन छान लाडू वळून घ्यायचे. तसेच हे मिश्रण गरम राहावं म्हणून एक खास टीप, ती म्हणजे गरम पाण्यात पॅन किंवा कढई ठेवलात तर मिश्रण कोमट राहतं व लाडू छान वळता येतात. तर असे तिळगुळ व माव्याचे मस्त कॉम्बिनेशन असलेले तोंडात घालताच लोण्याप्रमाणे विरघळणारे असे मस्त मऊ लुसलुशीत नेहमीपेक्षा वेगळ्या चवीचे चवदार लाडू एकदा जरूर जरूर बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.